शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांदा पिकाची फुगवण होत नाही का? तुमच्या कांदा पिकाची साईज होत नाही का? तुमच्या कांदा पिकाला अशा पद्धतीने कलर, शायनिंग, क्वालिटी चकाकी येत नाही का? तर सर्वच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची ही व्हिडिओ शंभर टक्के फायदा करून देणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाच्या फुगवणीसाठी उपाय पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा पिकाच्या फुगवणीसाठी उपाय पाहतोय, कारण ह्या वर्षी भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना एकच अडचण आहे, आमच्या कांद्याची फुगवण साईज होत नाही, आमच्या कांदा पिकाच्या पातीतला रस दांड मांड पोगरजाड झालाय, याचा रस खाली उतरून आमच्या कांद्याची साईजच होत नाही. मग ही कशा पद्धतीने करायला पाहिजे? कारण आम्ही भरपूर साऱ्या खता औषधांचा वरून फवारण्यांचाही देखील वापर केला, पण कांद्याची फुगवणच होत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाच्या फुगवणीसाठी जबरदस्त महत्त्वाचा उपाय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख दहा हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. त्यामुळं इथून मागे आपण ज्या कांद्याचे व्हिडिओ बनवत आलो ना, शंभर टक्के शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, कांद्याची फुगवण साईज करण्यासाठी, क्वालिटी, चकाकी, शायनिंग आणण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करता येईल, तर लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांना ही अडचण येते, पण आपण स्टेप बाय स्टेप या कांद्याच्या फुगवणीसाठी उपाय पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण पाटपाण्यातून ड्रिपने खतं पाहणार आहोत, त्याच्यानंतर आपण काही वरून फवारणीतून कांद्याची फुगवण कशा पद्धतीने करता येईल याची माहिती पाहणार आहोत. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकरी म्हणतात की आम्ही जी वॉटर सोल्युबल खतं आहे, लिक्विड खतं यांचा वापर केलेला आहे, पण या खतांमध्ये आपल्याला एक महत्त्वाचं टॉनिक घ्यायचं राहिले. तर हे टॉनिक म्हणजे प्लांट हेल्थ कंपनीचं प्लांट के. हे टॉनिक जर का तुम्ही घेत असाल कोणत्याही खतासोबत, नंबर एक तुमच्या कांद्याची फुगवण, शायनिंग, क्वालिटी आणि वजन वाढणार. आता ही विद्राव्य खतं आपण कोणती घेत असतो? ज्यावेळेस आपलं कांदा पीक पन्नास दिवसापासून पुढे जातं त्यावेळेस टायमाला आपण झिरो बावन्न चौतीस प्रति एकरासाठी पाच ते दहा किलो घेत असतो पाटपाण्यातून ड्रिपने. यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घ्यायचंय. हे प्लांट के जर तुम्ही टॉनिक घेत असाल, तुमच्या कांद्याची फुगवण, साईज, क्वालिटी, शायनिंग नंबर एक येणार. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस कांदा पीक आपलं साठ सत्तर दिवसांच्या दरम्यान होईल त्यावेळेस आपण काय करतो, ज्या लिक्विड ग्रेड आहेत वॉटर सोल्युबल, तर साठ चाळीस असेल, साठ वीस असेल, चाळीस चाळीस असेल, बेचाळीस सत्तेचाळीस असेल, यांसारख्या ग्रेड आहे तर ह्या खालून सोडत असतो, जेणेकरून कांद्याची साईज होईल. पण तरीही काही शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहे, कांद्याची साईज होत नाही. त्याच्यानंतर काही शेतकरी काय करतात, ज्यावेळेस कांदा पीक सत्तर दिवसापासून पुढे जातं त्यावेळेस फक्त पोटॅशियम सोनाईट याचा वापर करतात. प्रति एकरासाठी दहा किलो याप्रमाणे वापरतात. यामुळे देखील तुमच्या कांद्याची साईज बनणार आहे. पण प्रत्येक तुम्हाला या खतांमध्ये एखादं टॉनिक घ्यायचंय. का घ्यायचंय तर लक्षात घ्या, तुमच्या कांद्याची साईज होण्यात जास्त प्रमाणे मदत होणार आहे. ही खतं लागू पडण्याचं काम आहे ना, तर हे टॉनिक करतं. पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढतो, खाली जमिनीत पडणारी जी खतं आहेत ही उचलून घेण्याचं काम करतं आणि तुमच्या कांद्याची साईज व्हायला जास्त प्रमाणे मदत करतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे जे काही मी टॉनिक सांगितलंय तर तुम्ही अजून एक टॉनिक घेऊ शकता, याची फवारणी करू शकता. तर ते म्हणजे आनंद ॲग्रो केअर कंपनीचं जे साईज फास्ट आहे आणि स्केलअप आहे याची देखील आपण वरून फवारणी करू शकतो, जेणेकरून तुमच्या कांद्याची साईज जबरदस्त होईल. आता फवारणीचा विषय निघाला आहे तर वरून फवारणीमध्ये आपण बेचाळीस सत्तेचाळीस झिरो बावन्न चौतीस यांसारखी खतं यांची फवारणी करू शकतो. आता भरपूर सारे शेतकरी म्हणतील की कांद्याची दांडमांड पोगरजाड झालाय, पातींचा फुटवा झालाय, पण हा खाली वाढायचा तरी कसा? तर त्याच्यासाठी आपण विद्युत कल्टार झिरो झिरो पन्नास या खतासोबत फक्त शेवटच्या स्टेपला याची फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा ताबोली असेल आणि झिरो झिरो पन्नास असेल ही एकत्र करून आपल्याला वरून फवारणी करायची, जेणेकरून तुमच्या कांद्याची साईज ही एकच नंबर राहणार आहे. हा जो काय दांडमांड पोगर आहे, जाड झालाय, पातींचा फुटवा झालाय, हा सगळा अन्नद्रव्य खाली आपल्या कांद्याला लागू पडतं. कांद्याची शायनिंग क्वालिटी चकाकी वाढते, वजनही वाढतं आणि फुगवणही होते आणि साईजही होते. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला ही जी काही टॉनिक सांगत आहे तर तुम्ही साईज फास्ट हे खालूनही सोडू शकता. आणि मार्केटमध्ये कोणतंही के टॉनिक भेटलं तुम्हाला अवश्य घ्या. याने काय होणार आहे की हे तुम्ही कोणत्याही खतासोबत सोडत असाल तर हे आपटेक करण्याचंच काम करतं आणि कांद्याची तुमची फुगवण ही एकच नंबर व्हायला मदत करतं. आणि ह्या वर्षी ज्या शेतकऱ्याला किंवा इथून पुढेही ज्या शेतकऱ्याला हीच अडचण येणार आहे की कांद्याची साईज होत नाही, तर मग कशा पद्धतीने करायची, तर ह्या स्टेप फॉलो करणं गरजेचं आहे. ही जी काही खतं मी तुम्हाला सांगितली या स्टेप बाय स्टेप आपल्याला सोडणं गरजेचं आहे. मग ती वॉटर सोल्युबल असेल, विद्राव्य असेल, लिक्विड खतं असतील, कोणत्याही खताच्या ग्रेड घ्या, पण या खतासोबत एखादं टॉनिक घ्यायला अजिबात विसरायचं नाही. कारण हे टॉनिक जर तुम्ही घेत असाल तरच तुमच्या पांढऱ्या मुळ्या अपटेक करण्याचं काम करतील, कांद्याची फुगवण साईज क्वालिटी जास्त प्रमाणे करण्याचं काम करत असतात. त्यामुळं ही जी काही मी तुम्हाला खत औषधं सांगितलेली आहेत तर या खता औषधांचा शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. भरपूर शेतकरी म्हणतील आता की तुम्ही जी काही टॉनिक सांगता, खतं सांगता, याच्यामागे तुम्हाला पैसे मिळत असतील, असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. मला जो माझ्या कांदा पिकाला रिझल्ट येतो तर तोच मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यामुळं तुम्ही जर कांदा पिकाची लागवड केली असेल, कांदा पिकाला हाच तुम्हाला महत्त्वाचा प्रॉब्लेम येत असेल ना की कांद्याची साईजच होत नाही, मग ही कशा पद्धतीने करावी लागणार आहे? तर हे महत्त्वाचं कारण आहे की आपण जी खतं औषधं जमिनीमध्ये टाकत असतो ही अपटेकच होत नाही. मग ही का अपटेक होत नाही? तर यामध्ये एखादं टॉनिक आपण घेत नाही, फक्त खतं सोडत असतो. मग या खतांचं अपटेक योग्य पद्धतीने होण्यासाठी ही जी काही मी महत्त्वाची तुम्हाला टॉनिक सांगितलेली आहेत ही घ्यायला अजिबात विसरायची नाही. ही जर तुम्ही घेत असाल ना, नंबर एक तुमच्या कांद्याची फुगवण शायनिंग क्वालिटी व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आहे आणि एकंदरीतच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांचा शंभर टक्के फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांना कांद्याची साईज फुगवण ही होत नाही किंवा भरपूर खतं औषधं सोडलेली आहेत, मग आता करायचं तरी काय, ही खतं अपटेकच होत नाही किंवा ही खतं खाली निघून तर जात नाही ना, की आमच्या कांद्याला लागू पडत नाही ना, की काही शेतकरी म्हणतील की आमच्या कांद्याची ही फुगवण का होत नाही, तर त्या सर्वच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना जो महत्त्वाचा प्रश्न पडला होता त्याचं आज आपण शंका निवारण केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या फुगवण्यासाठी, साईजसाठी, वजन, क्वालिटी, शायनिंगसाठी ही जी काही मी महत्त्वाची आज तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ही नक्कीच तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. तुमच्या शेतामध्ये कांदा पिकाला ड्रिपने असू द्या, पाटपाण्याने असू द्या, ही सोडणं गरजेचं आहे. आणि ही माहिती आवडली नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आज असं आले असाल तर एकदा कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मनात कोणतीही शंका असू द्या आणि ज्या शेतकऱ्यांना ही अडचण आहे कांद्याची फुगवण साईज होण्यासाठी त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.